आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब आज आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छित उद्या नऊ तारखेपासून राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लागत येतात म्हणजे राज्यात आता उद्यापासून पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही आणि कांद्याचे सुरक्षित करायला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा काढणी चालू आहे त्यांनी तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा कांदा काढण्यासाठी पोषक वातावरण म्हणजे उद्यापासून मध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हांद लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या वीट भरती उत्पादकांना निश्चित आले त्यानंतर त्यांना सांगू इच्छितो तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा कारण की आता पाऊस काय येणार नाही म्हणून हांद लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की ज्यांना आता तिरुपतीला जायचंय तर तुम्हाला सांगतो तामिळनाडूकडे जाणार असं तर एकदा तुम्ही काय करा तेरा चौदाच्या दरम्यान जाऊ नका कारण की तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे तामिळनाडू तिरुपतीला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला खेळता त्याच्यानंतर तामिळनाडूकडं एकोणीसशे दरम्यान पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे तामिळनाडूकडं म्हणून हा अंदाज यायचा आपल्या महाराष्ट्रात मध्ये सध्या पाऊस नाही म्हणून हा अंदाज यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्या उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जास्त थंडी सुरुवात होणार आहे 9 माराश्टा, माराश्टा, नौ डिसेंबर पास उत्तर महाराष्ट्र क्या होदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देशन हजार चौबीस पास हवान कोरडे रहो ठीक मात्र थंड है उत्तर महाराष्ट्र जा सका सका लगन है विदर्भ लग रहा है पूर्व विदर्भ लगना है मराठवाड़े देखिए लगना है हा आज लक्षा म्हणजे सांगायचं झालं तर फक्त म्हणजे आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण होतं पण उद्यापासून मात्र राज्यात सगळीकडे थंडी होणार आहे म्हणून हा अन्य फेरतो आणि राज्यात मात्र तेरा आणि चौदा तारखे दरम्यान अंशतः थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अनुर्जेचा पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता थंडीचा पारा वाढत जाणार आहे म्हणून माझी मला मेसेज आले होते की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तुम्ही कांदे काढायला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि चण्याला देखील तुम्ही हरभऱ्याला पाणी देऊ शकता म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ पासून हवामान गोड राहणार आहे म्हणून हा नऊ डिसेंबर तेरा डिसेंबर पर्यंत हवामान गोड राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता फक्त तेरा आणि चौदा डिसेंबरला अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात आणि तामिळनाडू समजा तामिळनाडू ना आणि केरळ या भागाकडे मात्र सतरा अठरा एकोणीसशे तिकडे तामिळनाडू केरळकडे मात्र त्या राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो आपल्या महाराष्ट्रात मात्र हवामान पुढं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा